सायली, आता भांडी घासायची नाहीयेत तर मग लगेच वर जाऊन झोपू नकोस. डेट संपली तुमची. माझ्यासाठी काहीतरी खायला कर जा. हो अस्मिता ताई, हातपाय धुवून येते आणि लगेच करायला लागेल.
अस्मिता, काय ऍक्टिंग केली आहेस तू! हे बघ, आजपर्यंत तू सायलीबरोबर फटकून वागत होतीस, पण आता फक्त तुझ्यामुळे सायलीला कल्पनाचं प्रेम मिळणार आहे. आज बघ ना, कल्पनाला राग पण आला आणि तिला सायलीबद्दल वाईट पण वाटलं.
तरी ती थेट काही बोलली नाही बघा.
बोलेल ती, नक्की बोलेल. मग मला तिच्याऐवजी जर सायलीला दुसरं कोणी काही म्हणाला ना, तिला अजिबात आवडत नाही. आता फार दिवस नाही, सायलीबद्दलचं प्रेम मग जास्त दिवस लपवून ठेवू शकणार नाही. ती नक्की बोलेल आणि आपला प्लॅन नक्की वर्क होईल.
हो नागराज शेठ, मी काय बिनकामाचा घरात रिकाम टेकडा बसलेला असतो का? कधी पण तुम्ही मला फोन करता, इकडे भेटायला ये, तिकडे भेटायला ये. आता काय झालं?
गडबड झाली जरा.
परत आता या टायमाला काय झालं?
आगे मग सांगतो.
प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजे एकोणतीस ऑगस्टचा भाग खूपच सॉलिड दाखवलाय बरं का. शेवटपर्यंत बघत राहा. आजचा भाग ना तुम्हाला बघायला प्रचंड आवडणार आहे. तर सुरुवातीला सायली अस्मितासाठी म्हणते की अस्मिताताई तुम्हाला काहीतरी खायला करते. हं, अस्मिताने तिला उगाचच त्रास द्यायचं ठरवलंय ना. कल्पनाताई आणि सायलीला जवळ आणण्यासाठी अस्मिता मुद्दाम म्हणत असते, जा जा माझ्यासाठी खायला कर. आता ही सायली स्वयंपाकघरात गेल्यावर हे तिघे चौघे कुजबूज करायला लागतात. प्रतापराव म्हणतात, अस्मिता काय मस्त ऍक्टिंग करतेस तू, पण तुझ्या या ऍक्टिंगचा फायदा होणार आहे बरं का. तुझ्यामुळे कल्पना आणि सायली जवळ येणार आहे. अस्मिता तू आतापर्यंत सायलीशी फटकून वागत होतीस, पण तुझ्यामुळेच सायलीला कल्पनाचं प्रेम मिळणार आहे. कल्पनाला आज राग पण आला आणि सायलीबद्दल वाईट पण वाटलं बघ. आता ही प्रतिमा त्या म्हणते तरी सुद्धा कल्पना थेट काही बोलली नाही. आता अर्जुन म्हणतो बोलेल मम्मा, नक्की बोलेल सायलीशी. मम्माला तिच्याऐवजी दुसरं कोणी जर बोललं सायलीला तर ते आवडत नाही. मम्मा सायलीबद्दलचं प्रेम आता जास्त लपवू शकणार नाही. आपला प्लॅन वर्क करणारच. यांचा प्लॅन वर्क करतोय. पण प्रेक्षकांनो आता नागराज एक्सपोज व्हायच्या मार्गावर आहे बरं का. रविराज आणि सुमन दोघे जण गाडीमध्ये बसलेत. आता ते रविराज सोडत असतात सुमनला भाजी मार्केटमध्ये. इकडे महिपत आणि नागराज सेम तिथेच त्याच मार्केटमध्ये चहाच्या टपरीवर आहेत. महिपताला म्हणत असतो, काय नागराज शेठ, मी काय रिकाम टेकडा माणूस आहे का? कधी पण तुम्ही फोन करता मला बोलवून घेता राव. इकडे भेटायला ये, तिकडे भेटायला ये, काय झालं आता या टायमाला नागराज शेठ? नागराज म्हणतो सगळं सांगतो तुला, चली आपण चहा घेऊयात. आता तिथे टपरीवर नागराज आणि महिपत बसलेले आहेत. सुमन आता गाडीमध्ये रविराजांसोबत. ती म्हणते भाऊजी थांबवा हा इथेच गाडी, आपला नेहमीचा भाजीवाला इथे, मी इथूनच भाज्या घेते. रविराज म्हणतात जाशील ना पण सुमन व्यवस्थित घरी? सुमन म्हणते हो व्यवस्थित जाईल मी भाऊजी, तुम्ही काळजी नका करू, मी उतरते इथेच. आता बघा ती तिथेच उतरते, रविराज पुढे निघून जातात. आता सुमन जेव्हा भाज्या घेत असते तेव्हा नागराज आणि महिपत एकमेकांशी तिथे टपरीवर बोलतायत हे सुमनने बघितलंय आणि एक्झॅक्टली पूर्ण पाहिलंय, यामध्ये दुसरं काहीच नाही. आणि तिने जेव्हा बघितलं ना या दोघांना तेव्हा नेमकं नागराजची आणि सुमनची नजरेला नजर बरोबर भेटते आणि नागराजच्याही लक्षात येतं, अरे चा ही तर माझी बायको आहे. प्रेक्षकांनो नागराज त्याच्या बायकोला एवढं बावळट समजतो ना, पण ही सुमनच याला एक्सपोज करणार आहे. आणि हे मी मागे पण काही भागांमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. आता नागराजच्या लक्षात येतं की त्याच्या बायकोने त्याला पाहिलंय, तो घाबरतो चहा पिता पिता आणि हळूच महिपतला सांगतो, महिपत माझी बायको इथे मार्केटमध्ये, चल लवकर आपल्याला निघायचे, मागं नको बघू बाबा. महिपत मागे पाहत असतो तेव्हा नागराज त्याला इकडे वळ असं सांगतो आणि पटकन दोघे चुपचाप गाडीत बसून चालले जातात. महिपत आणि नागराज तिथून निसटले, पण सुमनच्या लक्षात आलं. सुमन म्हणते अरे देवा, हे या महिपतशी काय बोलत होते? तो महिपत शिखरेच होता आणि या महिपत शिखरे सोबत हे, बापरे. आता सुमन घाबरली आहे. इकडे प्रतिमा त्या खूप खुश असतात. सुभेदारांच्या घरांचा सीन दाखवलाय. प्रतिमा त्या म्हणतात काय ग सायली, मी मदत करू का तुला? सायली म्हणते करते हो आत्या मी, तुम्ही बसा. आता या कल्पनाताई म्हणतात काय ग प्रतिमा, माहेरपणाला आलीस ना?
आराम कर आणि मस्त लाड करून घे तुझे. अस्मिता आता पुन्हा चान्स घेते आणि मुद्दाम सायलीला टोमणे मारायला लागते. काय ग सायली, ऐकलंस ना, प्रतिमा त्या माहेरपणाला आली आहे, त्यामुळे तिला जे खावंसं प्यावंसं वाटेल ना ते तुला व्यवस्थित करावं लागेल सगळं. तिला दररोजचा मेनू विचारून घे, काय काय खायचंय तिला. <laughs> आता अर्जुन आणि प्रतापराव एकमेकांना कानाखुणा करायला लागतात. अस्मिता पुढे म्हणते तिला सगळं विचारून घे, काय हवंय काय नकोय, नाही तर जाशील पुन्हा नवऱ्यासोबत उंडारायला. कल्पना ते चिडतात आणि म्हणतात काय ग अस्मिता, बसल्या बसल्या नुसत्या ऑर्डर दे हं, नाही स्वतः तर किचनमध्ये जायचं नाही, जे स्वयंपाक करतात त्यांनाच सूचना देत बसायचं ना बसल्या ठिकाणी. हं, अर्जुन आता हसायला लागतो. अस्मिता म्हणते काय ग मम्मा मला बोलतेस. तेवढ्यात ना प्रेक्षकांनो आता तो मेडिकलवाला आलाय गोळ्या घेऊन. आता सायली त्या गोळ्या रिसीव्ह करते, म्हणजे अर्जुन जाणार असतो तर सायली म्हणते बसा मी घेते हं गोळ्या. आता ते दादा सांगतात की अर्जुन सुभेदार तुम्ही ऑर्डर केला होता ना या गोळ्या, त्या आल्यात. सायली आता गोळ्या चेक करते आणि म्हणते दादा अहो यामध्ये तर एकच गोळी आहे, मी तुम्हाला दोन गोळ्या सांगितल्या होत्या ना. आता त्यावर ते म्हणतात नाही हो ताई, तुम्ही दोन गोळ्या सांगितल्या नव्हत्या, यामध्ये एकच गोळी लिहिलेली आहे. अर्जुन विचार करतो अरे असं कसं, हे कसं काय शक्य आहे, दोन गोळ्या घेते ना प्रतिमा आत्या. आता ते गोळ्या देऊन चालले जातात. सायली आता प्रतिमा आत्या जवळ येते आणि म्हणते काय हो आत्या, तुम्ही रोज दोन गोळ्या घ्यायच्यात ना. प्रतिमा आत्या म्हणते हो ग सायली, मी गेल्या महिन्यापासून दोन गोळ्या घेत होते की रोज. सायली विचार करते काहीतरी गडबड आहे, मी डॉक्टर श्रद्धांनाच फोन करते. आता सायलीने डायरेक्ट त्या श्रद्धाला फोन केलाय आणि सगळा सोक्षमोक्ष झालाय प्रेक्षकांनो. आज आजचा एपिसोड ना खूपच छान दाखवलाय आणि बऱ्याच दिवसांनी छान दाखवलाय. आता सायली फोन करते आणि म्हणते हॅलो डॉक्टर श्रद्धा, मी सायली सुभेदार बोलते. तिकडनं त्या डॉक्टर म्हणतात हा बोल सायली. सायली म्हणते डॉक्टर तुम्ही दिलेल्या प्रिस्क्रिप्शनवर एकच गोळी आहे आणि प्रतिमा त्या गेल्या महिन्यापासून दोन गोळ्या घेतात. श्रद्धा म्हणतात असं कसं, दुसरी गोळी कुठून आली? सायली म्हणते तेच तर आम्हाला कळत नाहीये डॉक्टर की हे काय झालंय. त्यावरती त्या डॉक्टर म्हणतात हे बघा प्रतिमा वहिनीची तब्येत नाजूक आहे खूप आणि त्यातनं त्यांनी हे अशा दोन दोन गोळ्या घेतल्या तुम्ही सांगताय म्हणजे अवघडच आहे, मी तर एकच गोळी दिली होती आणि आणखीन एक गोळी, हे सिरियस आहे बरं का सायली. सायली म्हणते अहो डॉक्टर आम्हाला तेच कळत नाहीये, तुम्ही इथे याल का? त्यावर ते डॉक्टर म्हणतात हो मी येते, आल्यावर समोरासमोरच बोलू. सायली म्हणते प्रतिमा आत्या ना सध्या त्यांच्या इकडे माहेरी आहेत, सुभेदारांच्या घरी, तुम्ही इकडेच या हं डॉक्टर अन्नपूर्णा निवासमध्ये. त्यावरती त्या डॉक्टर म्हणतात हो हरकत नाही मी येतेच, असं म्हणून आता त्यांनी फोन ठेवलाय. आता तेवढ्यात रविराज येतात आणि त्यांना सगळं प्रकरण कळतं, म्हणजे ते दारातून ऐकत असतात. ते म्हणतात काय हे सगळं दोन गोळ्याचं प्रकरण? सायली म्हणते रविराज काका तुम्ही सांगितलं होतं ना मला की प्रतिमा त्याला दोन गोळ्या देतायत, प्रिस्क्रिप्शनवर एकच गोळी आहे, आता ती गोळी संपली म्हणून आम्ही ऑर्डर केल्या तर दुकानातून एकच गोळी आली, हे सगळं काय आहे? रविराज म्हणतात नाही नाही हे कसं शक्य आहे सायली, अगं तो दुकानदार माझ्या ओळखीचा आहे, थांब मी त्याला फोन लावतो. असं म्हणून रविराजांनी आता दुकानदाराला पण फोन लावलाय. सगळे भांबावल्यासारखे एकमेकांकडे नुसते बघ. प्रकरण खूप सिरियस आहे, या प्रकरणाची गांभीर्यता आता सगळ्यांच्या लक्षात आली आहे आणि एक्सपोज पण झालाय लगेच की या गोळ्या प्रतिमा त्याला तन्वी देत होती. आता पुढचा सीन पुन्हा या नागराज आणि सुमनचा दाखवलाय बरं का प्रेक्षकांनो. सुमनने आता मस्त प्लॅन केलाय. सुमन विचार करते हे घरी आले असतील का, आता ती आवाज देते अहो अहो. आता ती विचार करते की हे घरी आले नाहीत वाटतं, पण मी मार्केटमध्ये यांना शिखरे सोबतच पाहिलंय, तो शिखरे इतका नीच माणूस आहे, कशाला बोलतात हे त्या शिखरे सोबत, यांचं महिपत शिखरे सोबत काय काम असेल बरं, तो गुंड आहे आणि त्या शिखरेच्या मुलीने आमच्या तन्वीच्या आयुष्याचा सत्यानाश केलाय आणि यांना जर त्या महिपतने वाईट मार्गाला नेलं तर. सुमन काळजी करत असते बरं का आता. आणि तेवढ्यात आता नागराज येतो तिथे, एवढा गृहीत धरतो हा नागराज त्याच्या बायकोला. आल्या आल्या म्हणतो अगं ए सुमन पाणी देतेस अगं मला? सुमन म्हणते हो देते ना बसा. आता सुमनने मुद्दाम विषय काढला नाही, तुम्ही मला मार्केटमध्ये दिसले वगैरे वगैरे, ती एकही शब्द बोलत नाही बरं का. आता नागराज पाणी पित असतो तेव्हा सुमन म्हणते तुम्हाला आता नागराज म्हणतो काय ग, लगेच सुमन म्हणते नाही तुम्हाला यायला उशीर होणार होता ना, तुम्ही इतक्या लवकर कसे काय आलात? आता नागराज म्हणतो अगं लवकरच काम संपलं तर आलो लवकर घरी. अगं सुमन चहा ठेवतेस का ग? सुमन म्हणते हो आणते ह पाच मिनिटात. आता सुमन चहा करता करता विचार करत असते काय ते बघा. नागराज आधी विचार करताना दाखवला. नागराज विचार करत असतो कमाल आहे, हिने मला काही विचारलंच नाही, हिने महिपत सोबत मला बघितलंच नाही वाटतं, म्हणजे बघितलंही असेल हिने पण हिचं डोकं एवढं माठ आहे का तिच्या लक्षातच आलं नसेल का मी तोच आहे म्हणून. <laughs> काहीतरीच प्रेक्षकांनो, बायको नवऱ्याला कुठल्याही ठिकाणी ओळखू शकते. <laughs> नागराज एवढा कसं काय गृहीत धरतोय बायकोला कोण- कोणाच ठाऊक. आता ही सुमन सुद्धा चहा करता करता विचार करते, मी यांना महिपत सोबत बघितलं हे जर विचारलं आता तर हे चिडतील माझ्यावर, पण हे चुकीचं काही करत नाहीये ना, याकडे मी आता लक्ष ठेवणारच आहे. म्हटलं ना सुमनने आता मस्त प्लॅन केला आणि तिने आता धरलंय सुद्धा त्याला, पण ते त्याला कळू न देता. आता इकडे डॉक्टर श्रद्धा आल्यात आणि त्या सगळ्यांना गोळीबद्दल विचारतायत सुभेदारांना. आधी त्या सगळ्या गोळ्या चेक करतात आणि म्हणतात I am shocked, तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, जागरूक नागरिक आहात आणि गोळ्या देताना तुम्ही एवढा मोठा गोळ कसे काय करू शकता? मी प्रतिमा वहिनींना एकच गोळी प्रिस्क्राईब करून दिली होती तरी त्यांना दोन गोळ्या दिल्या जात होत्या. काय रे रविराज, हे कसं काय घडलं? आणि ही गोष्ट आतापर्यंत कोणाच्याच लक्षात आली नाही, कमाल आहे. रविराज म्हणतात माझी चूक आहे श्रद्धा, मी जातीने लक्ष घालायला हवं होतं. त्यावरती या डॉक्टर म्हणतात बघू जरा कुठली गोळी आहे दुसरी. सायली म्हणते त्याच गोळ्या संपल्या म्हणून आम्ही ऑर्डर केला, म्हणजे निघालो होतो आणायला तेव्हाच चूक लक्षात आली. रविराज म्हणतात सगळ्या गोळ्या ना श्रद्धा अगं नेहमीच्या दुकानदाराकडनंच मागवल्या, त्यामुळे त्यामुळे त्या दुकानदाराला माहित असेल बघ कुठली गोळी आहे, त्याला मी त्या गोळीचा फोटो मागवलाय. आता अर्जुन थोडा चिडतो रविराजांवर आणि म्हणतो सिनियर तू जर डॅडच्या कंपनीमधनं गोळ्या घेतल्या असत्या तर ही चूक झालीच नसती बघ, तू काय असं केलंस, आपली घरची कंपनी असताना कशाला दुसरीकडनं गोळ्या मागवल्यास? रविराज म्हणतात अरे अर्जुन ट्रीटमेंट मोठी होती रे आणि या सगळा खर्च प्रतापवर पडावा असं नव्हतं वाटत मला. आता रविराजांनी त्यांच्या मोबाईलवर आलेला मेसेज त्या डॉक्टर श्रद्धाला दाखवला आणि त्या मेसेजमध्ये त्या गोळीचं नाव आहे. आता ते रविराज म्हणतात हे बघ श्रद्धा, ही गोळी आम्ही प्रतिमाला देत होतो. आता त्या श्रद्धा त्या गोळीचं नाव वाचतात आणि म्हणतात बाप रे हे काय आहे, अरे ही तर पूर्ण चुकीची गोळी आहे रविराज. सगळेजण भांबावून त्या डॉक्टरांकडेच बघतात. त्या श्रद्धा म्हणतात तरीच मी म्हटलं की माझ्या ट्रीटमेंटचा उपयोग का होत नाहीये, चुकीची गोळी दिली जात होती त्यांना. त्यावर रविराज म्हणतात चुकीची गोळी म्हणजे? श्रद्धा म्हणतात अरे रविराज या गोळीमुळे पेशंटची मेमरी तर परत येणारच नाही, उलट त्याच्या मेंदूला शिथिलता येऊ शकते, कदाचित भासही होऊ शकतात, भीती पण वाटू शकते, झोपेतून अचानक दचकून जाग पण येऊ शकते. प्रतिमा त्या तर घाबरूनच जातात आणि त्या म्हणतात हो मला हे सगळं होतं डॉक्टर श्रद्धा. आता त्या श्रद्धा म्हणतात हे सगळं तुम्हाला या गोळ्यामुळे होते प्रतिमा वहिनी. रविराज हे सगळं आता परत होता कामा नये ही तुझी जबाबदारी आणि त्यांना यापुढे मी प्रिस्क्राईब केलेल्याच गोळ्या दिल्या जातील याची जबाबदारी तुझी आहे. आता रविराज म्हणतात हो श्रद्धा मी घेईल जबाबदारी. अर्जुन म्हणतो डॉक्टर पण या चुकीच्या गोळ्यांमुळे काही लॉंग टर्म साईड इफेक्ट नाही आहेत ना? आता त्या श्रद्धा म्हणतात आपल्याला आता ते नाही सांगता येणार, मला काही दिवस आता ऑब्झर्व करावं लागणार आहे प्रतिमा वहिनींना. हे बघ रविराज, प्रतिमा वहिनींना घेऊन तू आठ दिवसांनी ये मेडि दवाखान्यामध्ये चेकअप करायला. रविराज म्हणतात हो हरकत नाही. त्यावरती आता कल्पनाताई म्हणतात अरे बापरे बरं झालं नशीब कळलं हे सगळं आज. त्यावर आता ही प्रतिमा आता तर एवढी घाबरते आणि म्हणते हे असं कसं होऊ शकतं, सुमन तर मला रोज त्याच गोळ्या द्यायची. डॉक्टर श्रद्धा आता निघून जातात बरं का. मग आता ह्या प्रतिमा त्या म्हणतात अहो सुमन तर मला आठवणीने गोळ्या द्यायची ना. त्यावरती रविराज म्हणतात सुमन तेवढंच करायची जे तिला सांगितलं जायचं, या सगळ्या गोळ्या आणि या गोळ्या देण्याची जबाबदारी मुद्दाम कोणीतरी माझ्याकडनं घेतली होती. सायली आणि कल्पनाताई विचारतात दुसऱ्याच कोणीतरी म्हणजे? मग रविराज म्हणतात आता आतापर्यंत प्रतिमाला औषध देण्याची जबाबदारी तन्वी सांभाळत होती. तन्वीच प्रतिमाला औषधं द्यायची. आता ही तन्वी जेलमध्ये गेल्यानंतर सुमन नकळतपणे तेच करते जे तन्वी करायची. म्हणजे सुमनने जेवढं सांगितलं तेवढं काम केलं हे रविराजांना बरोबर माहिती आहे. मग आता रविराज म्हणतात मेड बाय ऑल तन्वी किल्ले, म्हणजे हे घाणेरडं कृत्य तन्वी करत होती. त्यावर सायली म्हणते बापरे तन्वी म्हणजे प्रिया, अहो ही असं का करत होती? स्वतःच्याच आईला कोणी असं गोळ्या बदलून देतं का? आता सगळेजण एकमेकांकडे बघतच राहतात, बापरे म्हणजे हे प्रकरण किती गंभीर आहे. आता काय होणार आहे प्रेक्षकांनो, हळूहळू हळू प्रियाचे एक एक कारनामे समोर येत आहेत आणि अशा पद्धतीने प्रिया आता अचानक एक्सपोज होणार आहे. अर्जुन आणि सायली तर एकमेकांकडे बघतच राहतात की प्रिया या थराला सुद्धा जाऊ शकते. आणि माहितीये का प्रेक्षकांनो, पुढचा प्रोमो त्यांनी सॉलिड दाखवलाय. सायलीने प्रियाला अद्दल घडवण्यासाठी मुद्दाम नाटक केलं तिला विष देण्याचं. त्या नर्सला सांगितलं की हिला दिलं का तुम्ही, आम्ही जे तिला प्यायला सांगितलं होतं? मग त्या नर्स म्हणतात हो त्यांनी आताच ग्लास रिकामा केलाय. मग प्रिया कांगावा करते, हिने मला विष दिलं विष दिलं, मला कोणीतरी मिठाचं पाणी द्या, अश्विन मला वाचव रे. आणि मग सायली तिला म्हणते बघितलं ना आता कसं वाटतं तुला, स्वतःच्याच आईला चुकीच्या गोळ्या देत होतीस प्रिया, तुला काहीच कसं वाटलं नाही. आता बघा प्रेक्षकांनो अजून ती काय बोलली हे तुम्हाला पुढच्या प्रोमोच्या वेळेला सांगते. आता आणखीन काही भाग शिल्लक आहे. आता महिपत आणि नागराज या दोघांचं कन्व्हर्सेशन दाखवलंय फोनवरचं आणि ते बरोबर या सुमनने पकडलाय. महिपत म्हणतो काय मग नागराज शेठ, तुमच्या बायकोनं तुम्हाला मार्केटमध्ये पाहिलं ना, काही बोलली का तुमची बायको? नाही, तुमच्या बायकोनं चांगलं फायलावर घेतलं असेल. नागराज म्हणतो अरे महिपत हे सगळं करायला अक्कल लागते, तिच्याकडे कुठे अक्कल आहे, एक नंबरची बावळट बाई आहे ती, तिने आपल्या दिशेने पाहिलं पण तिच्या कुठे लक्षात आलं तो मी आहे म्हणून. आता सुमनला आवाज येत असतो बाहेर, नागराज कोणाशी तरी बोलतोय म्हणून. ती विचार करते हे कोणाशी तरी बोलताय, कोणाशी बोलताय हे, म्हणून ती उठून येते आता त्या खोलीच्या दिशेने. आता इकडे महिपत सांगत असतो ओ नागराज शेठ सगळ्या दुनियेशी सामना करता येतो बरं का, पण बायकोला संशय आला ना तर लई डेंजर काम होऊन जातो बरं का. पण आता एवढा अलर्ट करून सुद्धा नागराज गाफील. नागराज म्हणतोय नाही रे महिपत, तिला काही कळत नाही, एक नंबरची माड बायको आहे माझी. अरे तुला सांगतो, अरे किचनच्या पलीकडे तिचं जगच नाहीये, तिला काही समजतच नाही रे. त्यावर महिपत म्हणतो तुम्हाला एक सांगू का नागराज शेठ, आता मला असं वाटायला लागलं की आपलं लपडं राव नाही, असं चार चौघात बोलायचं नाही, लपून भेटायचं, लपून बोलायचं, कसं वाटतं ते लपडं. त्यावर नागराज हसून म्हणतो काय रे महिपत काही पण बोलतो. अरे काय माहिती का महिपत, तुझं रेप्युटेशनच असं आहे ना की आपल्याला असं बाहेर भेटावं लागतं राव, काय करणार आता, ठीक आहे पुढच्या वेळेला येईल मी तुझ्या घरीच. आता जेव्हा नागराज असं बोलत असतो तेव्हा सुमनने अगदी स्पष्टपणे सगळं ऐकलंय. सुमन विचार करते बाप रे हे महिपतशीच बोलताय, आज भेटले आता पुन्हा फोन करताय त्या महिपतला, एवढा नीच माणूस आहे तो महिपत, तरी सुद्धा हे एवढ्या जवळची मैत्री ठेवताय त्या महिपत शिखरे सोबत. महिपत आणि नागराज यांची दोस्ती आता सुमन लवकरच एक्सपोज करते असं दिसतंय खरी. सुमनला लवकरच सगळं सत्य कळेल. प्रेक्षकांनो हळूहळू हळूहळू प्रत्येक सत्य रिव्हील होतंय की काय असं वाटायला लागलंय, म्हणजे सत्याच्या जवळपर्यंत जवळपास सगळेच पोहोचत आहेत. बघू आता पुढे काय काय घडतंय. इकडे आता प्रतिमा त्या घाबरून म्हणतात बापरे अहो माझ्या तन्वीने चुकून या गोळ्या मागितल्या असतील का हो. आता त्यावर अर्जुन म्हणतो नाही ग आत्या, तन्वी रेग्युलर कोणाला न कळता हे औषध मागवतीये तुझ्यासाठी, हे मुद्दाम केलंय तिने. बिचारा प्रतिमा आत्या त्यांना असं वाटतं आता ते आईचं मन ना, त्यांना वाटतं तन्वीकडून चुकून झालं असेल हे सगळं. रविराज म्हणतात हे बघ प्रतिमा, तन्वीने हे अनावधानाने केलंय असं समजू नकोस, हे सगळं ती मुद्दाम करत होती, आपण तिला जन्म दिलाय ना याचा पश्चाताप होतोय मला. कल्पना म्हणते स्वतःच्या आईला असं चुकीच्या गोळ्या कोण देतं. रविराजांना खूप त्रास होतोय. सायली म्हणते अहो आई चुकीच्या गोळ्या नाही, म्हणजे प्रतिमा त्या सगळं विसराव्या, त्यांना भास होताय, हे असं औषध देत होती ही प्रिया.
त्यावर प्रतिमा त्या म्हणतात, अरे देवा, मला तर असं वाटायला लागलं होतं की माझी तब्येत बिघडतच चालली आहे, मला तर भीतीच वाटायला लागली होती. पण आता बघा हं काय होतं पुढे. प्रतिमा त्या म्हणतात, या सगळ्याला तन्वी जबाबदार होती, माझी मुलगी. ह्या वयात मुलं आईची काळजी करतात आणि माझी मुलगी मला काही आठवू नये म्हणून प्रयत्न करत होती. तिने या वयात माझी काळजी घ्यावी तर तीच माझं नुकसान करत होती. रविराज म्हणतात, खरं तर तन्वीला जेलमध्ये जाऊन भेटायची माझी इच्छा सुद्धा नव्हती, पण आता जेलमध्ये जाऊन तिला असा जाब विचारतो की नाही असं म्हणून आता सिनियर म्हणजे रविराज निघत असतात तिथून. अर्जुन म्हणतो, थांब रे सिनियर, तू कुठे जाऊ नकोस, तन्वीला जाब विचारून काही होणार आहे का, ती आधीच जेलमध्ये शिक्षा भोगते. रविराज म्हणतात, ती आमची मुलगी असायची शिक्षा आम्ही पण भोगतोच आहे. कल्पनाताई म्हणतात, जरा शांत व्हाल का भाऊजी. रविराज म्हणतात, कसा शांत राहू मी वहिनी सांगा, असं वाटतंय ना त्या जेलमध्ये जावं आणि तन्वीच्या सणसणीत थोबाडीत मारावी. प्रतिमा त्या म्हणतात, अहो काही उपयोग आहे का त्या तिथे जाऊन, अहो ती मुलगी आपली मुलगी माझी स्मृती जावी म्हणून प्रयत्न करत होती, हे सत्य बदलणार आहे का तुम्ही तिथे जाऊन? सायली म्हणते, हो रविराज काका तुम्ही ना शांत व्हा, तुम्ही बसा बघू खाली, तुम्ही बसा आधी. या प्रियाचं काय चाललंय हे वेळ नाही म्हणजे हे सगळं प्रकरण लवकर आपल्याला कळालं हे तरी एका अर्थाने बरं झालं ना. अस्मिताला तर धक्काच बसलाय. ती आता म्हणते, या तन्वीचा मेंदू कसा चालतो हे मला माहिती आहे, पण ती स्वतःच्या आईचं नुकसान करत होती ही गोष्ट तर मला पचतच नाहीये, भयंकर आहे हे सगळं. आता या सगळ्यांनाच हे सगळं फारच विचित्र वाटतंय. आता या प्रतिमा त्या म्हणतात, तरी सुद्धा मी देवाकडे हीच प्रार्थना करेल की कधी ना कधी माझ्या तन्वीला सुबुद्धी येवो. शेवटी आईचं मन ते आईचंच असतं. आता रविराजांना पण फार वाईट वाटतंय, ही मुलगी आपली आहे या गोष्टीचा पश्चाताप होतोय. सायलीचं तर आता डोकं सरकलंय, एवढी चिडली आहे ना आता सायली की विचारूच नका. अर्जुन आणि सायली या दोघांचा बेडरूमचा सीन आता दाखवलाय. रात्र झाली आहे, सायली आता खूप चिडचिड करत असते. ती म्हणत असते, या प्रियाला काहीच कसं वाटत नाही, अहो तिला जराही लाज वाटत नाही का, इथे आपण धडपडतोय प्रतिमा आत्याची स्मृती लवकर परत यावी म्हणून, आणि त्यांची मुलगी काय करते तर मुद्दाम मुद्दाम चुकीच्या गोळ्या देते प्रतिमा आत्याला. काहीच लाज वाटत नाही या बाईला, ही अशी का करत असेल आणि त्यांना काही न आठवण्यामागे या प्रियाचा काय फायदा आहे. अर्जुन म्हणतो, अगं सायली दुसऱ्यांना त्रास झाला की तन्वीला फार मजा येते. त्यावर सायली म्हणते, अहो पण स्वतःच्या आईच्या बाबतीत कोणी असं वागतं का एवढं क्रूर, अहो जगातली कुठली मुलगी आईशी असं वागेल हो, आणि ही एवढी मोठी विकृती हिच्यामध्ये आली तरी कुठून. अर्जुन म्हणतो, एक सांगू तुला सायली, खरं तर ना तो खूप छान बोलतो बरं का प्रेक्षकांनो, त्याचं बोलणं बरोबर आहे, म्हणजे खऱ्या आयुष्यात सुद्धा असंच होतं बरं का. अर्जुन म्हणतो, सायली आपण काय करणार आहोत, फार फार तर तिला जाऊन जाब विचारू, ओरडू, त्याचा काही उपयोग होईल का, म्हणून तर मी सिनियरला तिच्याकडे जाण्यापासून थांबवलं. सायली म्हणते, त्या प्रियाला एवढ्या वर्षाने तिचे आई वडील मिळाले पण तिला त्यांची काही किंमत नाहीये, आणि बघा ना तिचं नशीब किती चांगलं आहे की तिचे आई वडील रविराज काका आणि प्रतिमा आत्या आहेत. खरं सांगू तुम्हाला, ते जर माझे आई वडील असते ना तर मी किती सांभाळलं असतं, किती जपलं असतं मी त्यांना, असं म्हणून सायली रडते आणि म्हणते, मी माझ्या आई वडिलांना खूप जीव लावला असता, मी त्यांचे आशीर्वाद घेतले असते हो, ते माझ्या नशिबात नाहीये, पण बघा ना जिच्या नशिबात आहे ती मात्र अशी वागते स्वतःच्या आई वडिलांशी. सायली लागते रडायला. अर्जुन आता तिला जवळ घेतो आणि म्हणतो, रडू नकोस सायली, रडू नकोस, तुझे खरे आई बाबा नसले म्हणून काय झालं, मी आहे, अस्मिता आहे, डॅड आहे आणि मम्मा पण आता पूर्वीसारखं तुझ्यावर लवकरच प्रेम करायला लागेल, असं अर्जुन सायलीला समजवतो आणि मनात म्हणतो, तुझे खरे आई वडील कोण आहेत ना सायली, ते मी आता शोधून काढणारच, आता मी गप्प बसणार नाही, तुझ्या खऱ्या आई वडिलांना मी शोधणारच. अर्जुनने आता ठरवलंय, काही झालं तरी सायलीचे आई वडील शोधायचे, सायलीची आणि त्यांच्या आई, तिच्या आई वडिलांची भेट घडवून आणायची. आणि अर्जुन हे सगळं मनात बोलतोय, आता मी गप्प बसणार नाहीये सायली, मी लवकरच तुझे आई बाबा शोधणार आहे. इथे त्यांनी हा एपिसोड संपवलाय. आता पुढच्या भागात मी तुम्हाला मध्ये सांगितलं त्याप्रमाणे सायली आणि प्रियाचा सीन दाखवलाय बरं का. सायली त्या नर्सला म्हणते, तुम्हाला आम्ही जे हिला प्यायला द्यायला सांगितलं होतं ते दिलं का? आता हे थेट ती प्रियाच्या समोरच विचारते. त्या नर्स म्हणतात हो, आताच त्यांनी हा ग्लास रिकामा केलाय. प्रिया आता मोठ्याने आरडाओरडा करते, ए, काय गं सायली, तू काय प्यायला दिलं मला? विष दिलं का तू? अरे बापरे, मी मरणारे वाटतं आता. कोणी आहे का? हिने मला विष दिलंय, विष. मला मिठाचं पाणी द्या, औषध द्या, असं मोठ्या मोठ्याने आरडा आरडाओरडा करायला लागते. आता सायली तिला जोरात लोटते आणि म्हणते, प्रिया आपल्या जीवावर कोणी उठलं तर कसं वाटतं ना, हे कळतंय ना तुला आता? तू प्रतिमा त्याला चुकीच्या गोळ्या देत होतीस, त्यांचा मेंदू चालेन असं व्हावा असं होत बघत होतीस ना? मला आता एका प्रश्नाचं उत्तर दे प्रिया, प्रतिमा त्याला चुकीच्या गोळ्या तू का देत होतीस? त्यांची स्मृती परत न येण्यामागे तुझा काय फायदा होता? प्रिया आता सायलीला काय उत्तर देते ते ऐकायला मजा येणार आहे प्रेक्षकांनो. पण आता प्रिया पूर्णपणे सुभेदार आणि किल्लेदार यांच्या मनातून उतरली आहे हे मात्र खरं आहे. मजा येणार आहे पुढचे एपिसोड बघायला. बघूयात काय घडतंय. पण आजचा एपिसोड मस्त आणि बेस्टच होता. कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि प्रेक्षकांनो, काल आमच्या बाप्पाचे विसर्जन झाले बरं का, तुम्हाला मी पोस्टमध्ये फोटो नक्की शेअर करेन. आणि हो, यानंतरचा आपला लग्नानंतरचा रिव्ह्यू ऐकायला बघायला चुकवू नका, कारण आज वसू आत्या अख्ख्याच्या अख्ख्या एक्सपोज झाल्यात बरं का. थोड्याच वेळात लग्नानंतरचा रिव्ह्यू आपल्या दुसऱ्या चॅनलवर येईल, तो नक्की बघा. आणि आजचा ठरलं तर मगचा रिव्ह्यू कसा वाटला हे मला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात उद्या पुन्हा एकदा. उद्याचा एपिसोड भारीच आहे, बघायला स्किप करू नका, बघत राहा. ठरलं तर मग भेटूयात उद्या. टेक केअर मंडळी, धन्यवाद.
बाय तन्वी किल्लेदार.
म्हणजे प्रतिमा त्यांना चुकीच्या गोळ्या तन्वी देत होती. मला एक कळत नाहीये की ती स्वतःच्याच आईच्या बाबतीत असं का करत होती.
काय नागराज शेठ, तुमची बायको तुम्हाला काय बोलली नाही ना माझ्या बरोबर बघितलं म्हणून मार्केटमध्ये? हा म्हणजे चांगलाच फैलावर घेतला असणार तुम्हाला नाही का?
अरे माहित तेवढं कळायला अक्कल लागते, तेवढी तरी आहे का तिच्याकडे? एक नंबरची बावड बाई आहे ती. म्हणजे आपल्या दिशेला बघितलं तिने, पण तिच्या हेच लक्षात नाही आलं की तो मीच आहे म्हणून.
हे कोणाशी तरी फोनवर बोलतायत का? कोणाशी बोलत असतील?
सगळ्या जगाशी सामना करतोय तो नागराज शेठ, पण बायकोला जर संशय आला ना तर एकशे तेरा टक्के डेंजर काम होऊन जातो मग.
ए, हॅलो, तिला काय संशय बिंशय येत नाही. अरे माठ येते, एकदम माठ. म्हणजे तुला सांगतो, आपलं किचनच्या पलीकडे जगच नाही तिचं.
तुम्हाला एक सांगू का नागराज शेठ, मला ना आपलं लफडं असंच वाटायला लागलं की असं चार चौकात भेटायचं नाही, बोलायचं नाही, लपून बोलायचं, लपून भेटायचं, कसं वाटतंय ते?
लपड काय बोलतो हे बघ, हे काय कसं काय माहित, तुझं रेप्युटेशनच असं आहे ना की आपल्याला हे असं बाहेर भेटायला लागतं. पण ठीक आहे, पुढच्या वेळी घरी येईन मी तुझ्या. हा.
हे महिपतशीच बोलतायत. आज त्याला भेटले आणि परत फोनही केला. महिपत किती नीच माणूस आहे हे माहीत असून सुद्धा हे त्याच्याशी इतकी जवळची मैत्री ठेवून आहे?
तन्वीने चुकून माझ्यासाठी वेगळ्या गोळ्या मागवल्या असतील का हो?
नाही आत्या, तन्वी खूप रेग्युलरली कोणाला हे न कळता हे असे औषध मागवत होती. हे तिने मुद्दामून केलंय.
तन्वीने अनावधानाने सगळं केलं असं कृपया समजू नकोस. त्या मुलीला आपण जन्म दिला याचाच पश्चाताप होतो मला.
पण स्वतःच्या आईला अशा चुकीच्या गोळ्या कोण देतं? आई अहो, फक्त चुकीच्या गोळ्या नाही, प्रतिमा आत्या सगळं विसरून जातील किंवा त्यांना भास होतील असं औषध.
आणि मला वाटायला लागलं होतं माझी तब्येत आणखी बिघडते, खूप भीती वाटायला लागली होती. या सगळ्याला तन्वी जबाबदार होती, माझी मुलगी, जिने ह्या वयात माझी काळजी घ्यायची, तीच माझं नुकसान करत होती.
खरं तर तन्वीला जेलमध्ये जाऊन भेटायचं नाही असं मी ठरवलं होतं, पण आता मात्र जेलमध्ये जाऊन तिला जाब विचारल्याशिवाय मी राहणार नाही.
थांब सिनियर, तू कुठे जाऊ नकोस. तन्वीला जाब विचारून काहीच होणार नाही. ती आधी जेलमध्ये शिक्षा भोगती.
ती आमची मुलगी असल्याची शिक्षा आम्ही भोगतोच आहे.
माझी तुम्ही प्लीज शांत व्हा.
कसा शांत राहू वहिनी? असं वाटतं की जाऊन तिला एक खडखडीत थोबाडीत मारावी.
त्याने तन्वीचं वागणं बदलणार आहे का हो? ती माझी स्मृती जावी यासाठी प्रयत्न करत होती, हे सत्य बदलणार आहे का त्याने?
रविराज काका, तुम्ही आधी शांत व्हा, बसा बघू तुम्ही. देवाच्या कृपेने आपल्याला वेळेत कळले नक्की काय घडत होतं. तन्वीचा मेंदू कसा चालतो हे मला चांगलंच माहितीये, पण स्वतःच्या आईचं ती इतकं नुकसान करत होती हे मला पचतच नाहीये.
तरी सुद्धा देवाकडे मी हीच प्रार्थना करेन की कधी ना कधीतरी तन्वीला सुबुद्धी मिळेल.
प्रियाला जरा पण लाज वाटत नसेल का हो? इथे आपण सगळे धडपडतोय की प्रतिमात्यांना त्यांची स्मृती परत यावी आणि त्यांची मुलगी काय करते? त्यांना मुद्दाम चुकीच्या गोळ्या देते. नक्की का करत असेल ती हे सगळं? आणि त्यांना काही न आठवण्यामागे तिचा काय फायदा आहे?
दुसऱ्यांना त्रास झाला की प्रियाला आनंद होतो,
पण म्हणून कोणी स्वतःच्या आईच्या बाबतीत असं वागतं का हो? इतकं क्रूर? अहो, जगातली कुठली मुलगी असं वागेल? आणि ही इतकी विकृती तिच्यात कुठून आली असेल?
आणि तिला त्याची शिक्षा सुद्धा मिळणार नाही. आपण काय करणार आहोत? फार फार तिला जाऊन जा विचारू, ओरडू तिला, बस. त्याचा काहीच उपयोग होणार नाही. आणि म्हणून तर मी या सिनियरला सुद्धा तिच्याकडे जाण्यापासून थांबवलं.
प्रियाला इतक्या वर्षांनी तिचे आई वडील मिळाले, पण तिला त्यांची काही किंमत नाही. आणि तिचं नशीब इतकं चांगलं आहे की तिचे आई वडील रविराज काका आणि प्रतिमा आहेत. ते जर माझे आई वडील असते ना तर मी त्यांना खूप जपलं असतं, खूप जीव लावला असता त्यांना, आशीर्वाद घेतले असते त्यांचे. ते माझ्या नशिबात नाहीये आणि जिच्या नशिबात आहे ती मात्र.
सायली, तुझा आई बाबा तुझ्याजवळ नाही तर काय झालं? आम्ही आहोत ना सगळे. डॅड आहे, मम्मा आहे, अस्मिताई आहे आणि मी मी कायम तुझ्या सोबतच राहणार आहे. हं? मम्मा तुझ्यावर परत पूर्वीसारखा प्रेम करेल सायली, आणि तुझ्या खऱ्या आई बाबांना मी शोधणारच आहे. त्यांची आणि तुझी भेट घडवून आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
आम्ही तुम्हाला यांना प्यायला द्यायला जे सांगितलं होतं ते दिलं का तुम्ही?
ग्लास रिकामा केला ना.
तुम्ही काय प्यायला दिलं मला? विष होतं ते? मी म- मरणार आता. डॉक्टर नाही, कोणी आहे का? हिने मला विष दिलंय, पण मिठाचं पाणी द्या, नाहीतर औषध द्या, काहीतरी करा. अशी मला आपल्या जीवावर कोणी उठल्यावर कसं वाटतं हे कळलं ना प्रिया? तू मुद्दाम प्रतिमा त्यांना चुकीच्या गोळ्या देत होतीस, त्यांचा मेंदू चालेल असा व्हावा असं बघत होतीस. आता मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे प्रिया, तू प्रतिमा त्यांना नक्की चुकीच्या गोळ्या का देत होतीस? त्यांची स्मृती परत न येण्यामागे तुझा काय फायदा आहे?